उन्हाळा आला की सर्वांनाच वेध लागतं ते म्हणजे अगदी रसाळ मधुर असणाऱ्या आंब्याचा आमरस. तर आज आपण असाच ओरिजिनल केशर आंब्याचा आमरस बनवणार आहोत. आमरस हा प्रत्येकालाच बनवता येतो, परंतु आज मी इथे तुम्हाला अगदी खास अशा टिप्स सुद्धा सांगणार आहे, त्यामुळे तुमचा आमरस अजिबात काळा पडणार नाही आणि अगदी दाटसर आणि एकदम थंडगार असा एकदम झटपट हा आमरस बनवून तयार होतो. विशेष म्हणजे आज मी तुम्हाला जास्त भांडी न भरवता, जास्त पसारा न मांडता अगदी झटपट अगदी सोप्या पद्धतीने आमरस कसा बनवायचा याची सुद्धा पद्धत दाखवणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. आमरस बनवण्यासाठी मी ते तीन मीडियम आकाराचे केशर आंबे घेतलेले आहेत. तर वजनी प्रमाणामध्ये हे अर्धा किलोच्या वरती आहेत. तर हे आंबे मी या थंड पाण्यामध्ये पंधरा मिनिटाकरता असेच भिजत ठेवले होते, कारण आंबे हे उष्ण असतात, त्यामुळे त्यातील उष्णता कमी होण्यासाठी त्याला आपण असं थंड पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटाकरता भिजत ठेवायचं आहे. त्यामुळे आंबे सुद्धा कडक होतात आणि जेव्हा आपण याचा आमरस बनवणार आहोत तेव्हा त्यातील गर सुद्धा अगदी व्यवस्थितपणे निघाला जातो. तर आंबे गोड आहेत का हे ओळखण्यासाठी देठाकडे तुम्ही त्याचा वास घेऊन बघायचा आहे. जर त्याचा वास सुवासिक किंवा गोड आला तर ते समजायचं आंबे अगदी मधुर असे आहेत. तर हा आपला ओरिजिनल असा केशर आंबा आहे. आता आपण एका कपड्याच्या साह्याने आंबा अगदी व्यवस्थित असा आपण याला पुसून घ्यायचा आहे. आमरस बनवण्यासाठी हा आंबा आपला तयार झालेला आहे. अगदी याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा दोन आंबे पुसून घ्यायचे आहे. त्यातील एक आंबा आपण घेऊया. सुरुवातीला याचा देठाकडचा भाग आपण कट करून घेणार आहोत, कारण या बाजूला थोडासा चीक असतो. त्यानंतर हा आंबा आपण असा कट करून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, आंबा कट केल्यानंतर त्याचा कलर सुद्धा अगदी मस्त आहे आणि तो अगदी व्यवस्थित असा पिकला गेलेला आहे. तर आंब्याचा गर काढण्याची एक वेगळी अशी आज पद्धत आपण इथे बघणार आहोत. तर इथे मी या आंब्याच्या फोडीचे असे बारीक बारीक क्यूब करून घेतलेले आहेत. तर तुम्ही ते बघू शकता, अगदी मस्त असा याला गर सुद्धा आहे आणि क्यूब सुद्धा अगदी चांगल्या प्रकारे झालेले आहेत. आता आपण चाकूच्या साह्याने हे असे क्यूब्स आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. जर तुम्ही अशा पद्धतीने रस बनवला तर सालीला सुद्धा अजिबात गर राहत नाही, त्यामुळे आमरस बनवताना परत या साली धुण्याची गरज सुद्धा नाही. तर तुम्ही ते बघू शकता, मी अगदी चाकूच्या साह्याने हा आंब्याचा गर पूर्णपणे असा काढून घेतलेला आहे. तर अजिबात आपल्या सालीला गर राहिलेला नाही. आता इथं दुसरी सुद्धा मी पद्धत तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी दुसरी सुद्धा एक आंब्याची फोड कट करून घेतलेली आहे. त्यासाठी आपण एक चमचा वापरायचा आहे. चमचा थोडासा धारदार असावा, त्याने हे आंब्याचे क्यूब असे आपण काढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही ते बघू शकता, तुम्हाला जी पद्धत आवडेल किंवा ज्या पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हा आंब्याचा गर काढून घेऊ शकता.
तर इथे सुद्धा आपण अगदी चमच्याच्या साहाय्याने या सालीचा पूर्णपणे गर काढून घेतलेला आहे. साल अगदी क्लीन अशी झालेली आहे, परत याला धुण्याची गरज नाही. आता आपण कोयीचा सुद्धा गर इथे काढून घेणार आहोत. तर शक्यतो मी चाकूचाच वापर करते, मला जी सवय आहे त्यामुळे मी चाकूचा जास्त वापर करते आणि तो अगदी व्यवस्थितपणे हा गर काढून घेतलेला आहे. तर तुम्ही ते बघू शकता, कोयला सुद्धा अजिबात आपल्या गर राहिलेला नाही, कोय सुद्धा अगदी क्लीन अशी झालेली आहे. तर इथे आमरस बनवताना जास्त पसारा किंवा जास्त राडा होत नाही, अगदी सहजपणे हा आमरस बनला जातो. तर तुम्ही ते बघू शकता, कोय अगदी पांढरी शुभ्र अशी याची निघालेली आहे. आता आपण अगदी याच पद्धतीने बाकीच्या राहिलेला सुद्धा दोन आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. इतपत त्याचा गर निघालेला आहे. आता आपण यामध्ये तीन चमचे इतकी साखर घालायची आहे. हा आंबा चांगला गोड आहे त्यामुळे मी अगदी कमीच अशी साखर घातलेली आहे. त्यानंतर इथे मी तीन ते चार आईस क्यूब घालणार आहे. आईस क्यूब यासाठी घालायचे आहे त्यामुळे आपला आमरस अजिबात काळा पडत नाही, एकदम थंडगार असा हा आमरस बनवून तयार होतो. आता याला मिक्सरमध्ये आपण फिरवून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता याला अगदी मस्त असा कलर आलेला आहे आणि तो अगदी छान प्रकारे हा आमरस बनला गेलेला आहे. आता आपण एका दुसऱ्या बाउलमध्ये याला काढून घेऊयात. तुम्ही ते बघू शकता अगदी दाटसर असा हा आमरस बनवून तयार झालेला आहे. बऱ्याच जणांना मिक्सरमध्ये केलेला आमरस आवडत नाही, अशा वेळेस तुम्ही याला जास्त न फिरवता अगदी दोन ते तीन वेळा ऑन ऑफ करत जरी फिरवलं तरी सुद्धा अगदी हाताने जसा तुम्ही आमरस करता अगदी त्या पद्धतीने हा आमरस बनवून तयार होतो. आता आपण दुसऱ्या एका वाटीमध्ये हा आमरस काढून घेऊयात. तर इथे आज आपण एक महत्त्वाची टीप वापरलेली आहे, यामध्ये आईस क्यूब घालायचे आहेत त्यामुळे आमरस अजिबात काळा पडत नाही. इथे तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी कशी आहे. तुम्हाला जर याची पातळ कन्सिस्टन्सी हवी असेल तर तुम्ही आमरस करत असताना आईस क्यूब सोबत तुम्ही थोडंसं थंड पाणी सुद्धा घालू शकता, त्यामुळे तुम्हाला हवा तसा तुम्ही आमरस बनवून घेऊ शकता. इथे आपला हा ओरिजिनल केशर आंब्याचा मस्त असा हा आमरस आपला बनवून तयार आहे. तुम्हाला ही माझी आजची पद्धत कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही सुद्धा अगदी या सोप्या पद्धतीने जास्त पसारा जास्त भांडी न भरवता मस्त असा हा आमरस नक्की बनवून बघा आणि येत्या उन्हाळ्यामध्ये त्याचा मस्त असा तुम्ही सुद्धा आस्वाद घ्या. जर रेसिपी आवडली असेल तर न विसरता Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या आणि एकदम स्वादिष्ट अशा रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग नंतर भेटूया अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.